आरटीओच्या दंडेलशाही विरोधात संगमनेरचे रिक्षा चालक शिवसैनिक आक्रमक, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा आंदोलनाचा इशारा. शहर पोलीस निरीक्षकांसह दोन आमदारांना निवेदन. बघा सविस्तर NewsNMP वर. प्रेक्षकांनो, वाढती स्पर्धा आणि इंधन दरवाढीमुळे आधीच मेटाकुटीला आलेल्या रिक्षा चालकांना आता प्रादेशिक परिवहन विभागाच्या आरटीओ जाचक दंड वसुलीचा सामना करावा लागत आहे. श्रीरामपूर आरटीओ कार्यालयातील अधिकारी किरकोळ कारणासाठी 4 ते 8 हजार रुपयापर्यंत दंड आकारून गरिबांच्या तोंडाचा घास हिरावत असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित शिव वाहतूक सेना व रिक्षा सेनेच्या वतीने रिक्षा चालक मालकांच्या विविध न्याय मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला होता. तालुका अध्यक्ष अशोक बडे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा पार पाडला गेला. जिल्हाप्रमुख सचिन कोते पाटील व उपजिल्हाप्रमुख अमर कतारी यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर व तालुका शिवसेनेच्या वतीने शहर पोलीस निरीक्षक समीर बारवकर तसेच आमदार अमोल खताळ आणि अपक्ष आमदार सत्यजित दादा तांबे यांना संबंधित मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. सदर मोर्चाचे नेतृत्व वाहतूक सेना जिल्हाप्रमुख इम्तियाज शेख व तालुकाध्यक्ष अशोक बडे यांनी केले आहे. यावेळी उपजिल्हा संघटक रंगनाथ पटांगरे, तालुका प्रमुख भाऊसाहेब हासे, भीमाशंकर पावसे, शहर प्रमुख अमित चव्हाण व फैसल सय्यद यांनी सदरील आंदोलनाचे नियोजन केले होते. वाहतूक सेनेचे तालुका प्रमुख अशोक सूर्यभान बडे यांनी प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, सध्या रिक्षा व्यवसायात प्रचंड स्पर्धा असून उदरनिर्वाह करणे कठीण झाले आहे. अशातच श्रीरामपूर आरटीओचे अधिकारी मार्च एंडिंगचे टार्गेट पूर्ण करण्यासाठी रिक्षा चालकावर अन्यायकारक दंडाची सक्ती करत आहेत. तर जाचक दंड गाडीचे पासिंग नसणे, एखादा प्रवासी जास्त असणे किंवा PUC NOC नसणे अशा किरकोळ चुकांसाठी थेट 4 ते 8 हजार रुपयापर्यंत दंड आकारला जात आहे. दंडाची रक्कम एका महिन्याच्या कमाईपेक्षा जास्त असून पैसे न भरल्यास रिक्षा जप्त केल्या जात आहेत. हा प्रकार हुकुमशाही असल्याचा संताप रिक्षा चालकांनी व्यक्त केला आहे. जर ही सक्तीची आणि अन्यायकारक वसुली तात्काळ थांबली नाही तर संगमनेर शहरातील सर्व रिक्षा चालक मालक आणि वाहक संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे ठिय्या आंदोलन करतील. या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व नेते, पदाधिकारी आणि खासदार देखील सहभागी होणार असल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. तर नियम हे जनतेच्या हितासाठी असावेत, छळासाठी नव्हे. तर मार्च एंडिंगच्या नावाखाली गरिबांना लुटणे थांबवावे, अन्यथा रस्त्यावर उतरून संघर्ष केला जाईल, असा थेट इशारा यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने वाहतूक सेनेचे तालुका प्रमुख अशोक बडे यांनी दिला आहे. NewsNMP करिता रफिक सौदागरसह शौकत पठाण, संगमनेर.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत संघटना शिवसेना, वाहतूक सेना, रिक्षा सेना या तसेच सर्व रिक्षा चालक, मालक, रिक्षा वाहक या सर्व लोकांकडून संगमनेर शहराचे पोलीस निरीक्षक बारवकर साहेब यांच्याकडं दाद मागण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. दाद कसल्या विषयी मागायची तर गेल्या महिनाभरापासून श्रीरामपूर येथील RTO असतील, त्यांचे कर्मचारी, अधिकारी संगमनेरमध्ये येतात आणि हे सर्वसामान्य गोरगरीब रिक्षावाल्यावर 8,000, 4,000, 14,000, 25-25 हजार रुपयेपर्यंत दंड आकारत आहेत. आता दंड का आकारत आहे तर म्हणजे मार्च एंडिंग आहे. अहो मार्च एंडिंग आहे तर मार्च एंडिंगमध्ये तुम्हाला सारा महाराष्ट्र पडलाय ना, सगळे तुम्हाला 2 नंबर धंदे असतील त्याच्यावर दंड मारा, 2 नंबर व्यवसाय असतील त्याचे भाव वाढवा. अहो रिक्षा चालणारा माणूस दिवसभर सकाळी 4 वाजेपासून पहाटे उठतो, रिक्षाचा व्यवसाय करतो, आपल्या मुलांबाळांचं शिक्षण, त्यांचं दवाखाना आहे, त्यांचे घर आहे, विविध कार्यक्रम असतात, या सगळ्यांसाठी पैसे जमा करतो. रिक्षामध्ये काही बिघाड असते त्यासाठी, आणि हे आरटीओवाले येतात आणि 10,000, 12,000, 8,000 रुपये दंड करतात. दंड बी इतक्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे तुम्हाला वसुलीच करायची मार्च एंडिंगची तर तुम्ही गरीबाचा गळा का कापताय? मोठमोठ्या ठिकाणी दरोडे टाका, या गरीब लोकांच्या मागे लागू नका. ही विनंती करण्यासाठी आम्ही PI साहेबांकडे आलेलो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, दंड केलाय तर ठीक आहे ना, तुम्ही एखादा माणूस चुकत असेल त्याला तुम्ही दंड करा, सर शासनाचा दंड असेल 500 रुपये, 1000 रुपयेपर्यंत दंड करा, का 2 दिवसाचा रोज भरू शकतो एखादा रिक्षावाला. अहो 4,000 आणि 8,000 रुपये दंड भरणार कुठून? त्यातल्या त्यात दंड आकारल्यानंतर ती रिक्षा जप्त करून संगमनेरच्या ST डेपोमध्ये ठेवलेली आहे. अनेक रिक्षा ह्या जुन्या रिक्षा आहेत, काही लोकांचं वय 60 झालेलं आहे, 65 झालेले आहे. आता हे जोशी बुवा यांचं वय 66 आहे. आता नवीन रिक्षा घ्यायला म्हणतात या लोकांना का तुम्ही नवीन रिक्षा घ्या, पासिंग करा. अहो यांना ना कोणती बँक लोन देते. आता हे बरेचसे रिक्षावाले हे भाड्याच्या घरात राहतात. आता ज्याचं स्वतःचं घर नाही त्याला लोन कोण देणार? या गोष्टीचा मी प्रशासनाने विचार केला पाहिजे. आणि उठसूट सगळं गाव सोडायचं, रिक्षावाल्यांवर कारवाई करायची, रिक्षा जप्त करायच्या. एक आता कालच एकाच्या गाडीमध्ये फक्त एकच सीट बसेल होतं, एकच सीट, तरी पण त्याला 4,000 रुपये दंड केलाय.
ते पण त्याची बायकोच होती. त्याची बायकोच होती. त्याची बायकोच होती पण.
हा दंड, ही कारवाई अतिशय अन्यायकारक आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जे कोणी RTO असतील यांना ही प्रथमतः प्रेमाची विनंती, गरिबांचा जीव घेऊ नका, अन्यथा तुम्ही हे सोशल मीडिया समोर मी सांगतोय, आरटीओवाल्यांनी बेकायदेशीररित्या चुकीची कारवाई केली तर त्यांना भर संगमनेरमध्ये त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. शिवसेना ही सर्वसामान्यांसाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय हे लक्षात ठेवा. आरटीओ साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्हाला जर वरतून आदेश असेल, लाडकी बहिणीला पैसे कमी पडले असतील, पण हे तुमचे सर्व लाडके भाऊच आहेत, हे लाडके भावांचे पैसे घ्यायचे आणि तिकडे लाडके बहिणींना पुरवायचे, हा कुठला न्याय आहे? दंड आकारा. सरकारने तुम्हाला आदेश दिले असेल तर 1000-500 रुपये दंड करा. 4000, 8000, 14,000, 25,000 रुपयेपर्यंत तुम्ही दंड आकारताय. गोरगरिबांनी हे पैसे आणायचे कुठून? ही कारवाई नाही थांबली तर 100% शिवसेनेच्या वतीने जो दिलेला शब्द आहे तो पाळणार. आरटीओच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आमची महिला आघाडी सुद्धा रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला बोला.
सलग 2-4 दिवसापासून RTO म्हणजे रिक्षावाल्यांना कारवाई करत आहे. काल आम्ही RTO साहेबांशी बोलणं केलं, त्यावेळेस मी ते म्हटले आम्हाला वरतून आदेश आहे, वरतून आदेश आहे. तर या संगमनेर शहरामध्ये अजून भरपूर काही दुसरे गैरप्रकारचे वाहनांमध्ये गडबड चालू आहे. RTO तिथे लक्ष न देता हे गोरगरीब रिक्षावाल्यांना 8,000 4,000 रुपये दंड करतात. आज आम्ही याची कायदेशीर बाजू मांडत आहे. जर भविष्यात हे कारवाई कधी थांबली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि श्रीरामपूर RTO ऑफिसला जाऊन सुद्धा तिथे आंदोलन करू. आणि आज समजा एक 65 वर्षाचा माणूस गाडी चालवितो, त्याला 4 पुरी आहे, त्याला ना बँक कोणती लोन देत ना कोण फायनान्सवाला लोन देत. आता अशा माणसांनी कोणाकडून ती नवीन रिक्षा घ्यावी, त्याला लोन कोण देणार आहे? आता भरपूर लोक असे आहेत ज्यांनी आयुष्य रिक्षात घातला, त्यांचं वय झालं, त्यांना लोन सुद्धा कोणी देत नाही. तर आमची एवढी विनंती आहे प्रशासनाला, माननीय आमदार सत्यजित दादा तांबे असतील, आमदार अमोलजी खताळ असतील, यांना का आपण ह्याच्यात लक्षात घालून हे गोरगरीब रिक्षावाल्यांना न्याय द्यावा. अन्यथा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करू आणि यांना कोणी प्रशासकीय अधिकारी असतील यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे स्टाईलीत धडा शिकू. जय हिंद.